आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. नाशिक ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावर पिंपळस ते भरवस फाटा या दरम्यान मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले आहेत. तर काही ठिकाणी मागील काळात खड्डे बुजवताना दर्जाहीन काम केल्याने उंच ओटे निर्माण झाल्यानं हा महामार्ग मृत्यूचा महामार्ग ठरण्याची भीती व्यक्त होत असताना सार्वजनिक बांधकाम या मार्गावर बळी जाण्याची वाट पाहतोय का, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. काही ठिकाणी तर रस्ते उखडलेले आहेत. शिवरे फाटा येथे पडलेले खड्डे तसेच अचुळा नाला ते निफाड रस्ता रस्ता संपूर्ण उखडून वर्ष होऊन गेले तरीही रस्ता दुरुस्ती केली नाही. दोन शहरांना जोडणारा अत्यंत रहदारीचा व महत्त्वपूर्ण असा महामार्ग हा निफाड शहराजवळून जातो. या महामार्गाची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. याच महामार्गावरून महिन्यातून किमान तीन ते चार वेळा येवला लासलगाव मतदारसंघातील वजनदार मंत्री भुजबळ यांनी तरी किमान या खड्डे पडलेल्या व मृत्यूशय्येवर असलेल्या महामार्गावर नजर टाकली तर नक्कीच रस्ता दुरुस्ती होईल. परंतु वजनदार मंत्र्यांच्या वर्षभरापासून पडलेले खड्डे, उखडलेले रस्ते नजरेत पडेना, ही शोकांतिका आहे. भरवस फाटा ते येवला वर्षात भरवस फाटा ते येवला वर्षात किमान दोन वेळा दुरुस्ती होते, तर भरवस फाटा ते पिंपळस का दुरुस्ती होत नाही, असा हा सर्वात मोठा संशोधनाचा विषय. महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीत येणाऱ्या महामार्गाच्या निगा व दुरुस्तीच्या कामाकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष का होत आहे, याचं रहस्य उलगडत नाही. पिंपळस ते विंचूर हा पूर्ण टप्पा लहान मोठ्या खड्ड्यांनी भरून गेलेला आहे. हाच मार्ग पिंपळस ते नाशिक हा उत्कृष्ट असून बांधकाम विभागाच्या ताब्यातील पिंपळस ते भरवस फाटा खड्ड्यांनी का भरला, असा प्रश्न नागरिकांनी व प्रवाशांनी केला आहे. निफाड शहरालगत कादवा नदीवरील पूल ओलांडल्यानंतर जळगाव फाटा ते रसलपूर फाटा इतक्या जेमतेम अर्धा किलोमीटरच्या टप्प्यामध्ये निफाड प्रांत तहसील कार्यालय, दस्तूर खुद्द सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यालय, न्यायाधीशांची निवासस्थाने, टेलिफोन एक्सचेंज, कांदा व धान्य व्यापाऱ्यांच्या वखारी, खाजगी बाजार समिती अशा विविध घटकांमुळे या ठिकाणी वाहतुकीची प्रचंड गर्दी होत असते. मात्र इतका महत्त्वपूर्ण व संवेदनशील परिसर असून देखील रस्त्याचा हा टप्पा जीवघेणा खड्ड्यांनी जायबंदी होऊन गेलाय. दोन तीन ठिकाणी तर रस्त्याच्या मधोमध फूटभर उंचीचे टेकाडे देखील निर्माण झालेले आहेत. महागड्या वाहनांना यामुळे नुकसान तर होतेच, परंतु त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे प्रवाशांच्या जीविताला मोठा धोका निर्माण झालाय. अनेक वेळा मोटरसायकल चालक या ठिकाणी पडले आहेत. काही खड्डे चुकविण्याच्या नादात मोठ्या वाहनांच्या खाली जाता जाता वाचलेत. बागलाण वृत्तांतासाठी देविदास बैरागी, निफाड.